परवाच एक ताई आल्या होत्या आणि बोलता बोलता ते म्हणाले की माझा मुलगा जो आहे तो साधारण सतरा अठरा वर्षाचा आहे आणि अजिबात तो छोटे छोटे निर्णय घेऊ शकत नाही आणि त्यामुळे कोणत्याही त्या प्रकारचे ॲक्शन घेऊ शकत नाही. आणि अतिशय चांगला मुलगा आहे, गुणी मुलगा आहे, सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐकतो आणि मग सांगितलेली मी सांगितलेली प्रत्येक गोष्ट करतो, परंतु तो स्वतः कोणताच विचार करून ॲक्शन घेत नाही आणि बाकी अतिशय गुणी मुलगा आहे. आता गंमतच अशी आहे की बरेच वेळा पालकांना वाटतं आपलं मूल जेव्हा आपलं सगळ्या गोष्टी ऐकतं तेव्हा ते अतिशय चांगलं मूल आहे आणि गुणी मूल आहे, तर डेफिनेटली आपलं मूल जेव्हा आपलं ऐकत असतं तेव्हा ती चांगली गोष्टच असते. परंतु प्रत्येक गोष्ट जर आपलं मूल ऐकायला लागलं तर ही मग अशी अवस्था होते आणि मग ते छोटे छोटे विचार पण करू शकत नाहीत आणि ॲक्शन पण घेऊ शकत नाहीत. जेव्हा मूल साधारण एक नऊ दहा अकरा वर्षाचं हल्ली होतं त्यावेळी त्याचे स्वतःचे विचार सुद्धा त्यांनी सांगणं गरजेचं असतं आणि ते काही विचार जे असतात ते कदाचित पालकांच्या मनाविरुद्धचे असू शकतात. अशा वेळी मुलाला त्याच्या मनासारख्या काही गोष्टी करू देणं गरजेचं आहे, त्याला काही निर्णय घेऊ देणं गरजेचं आहे, त्या दृष्टीने त्यांनी ॲक्शन घेणं पण खूप गरजेचं आहे. कदाचित त्याचे काही निर्णय चुकीचे असू शकतात, त्याचा अनुभव कमी असतो त्यामुळे ते असू शकतात. अर्थात आयुष्यातले खूप मोठे निर्णय असतील तर तिथे ते पालकांनी घ्यावेत, पण काही छोटे निर्णय मुलांना घेऊ द्यावे आणि तिथे तो चुकला तरी चालेल. आणि अशा वेळी पालकांनी त्याच्या बरोबर राहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे असं सांगायची गरज नाहीये की बघ मी तर तुला सांगत होतो आणि म्हणून तुझ्यासाठी मी निर्णय घेतो, तर मुलगा चुकला तरी त्याला सांगू दे आणि त्यातनं त्याला ॲनालिसिस करायला शिकवू की ह्या चुकीतनं आपण काय शिकलो, काय अवॉइड केलं पाहिजे. हे जर आपण त्याच्याशी प्रेमाने चिंतन केलं, चर्चा केली तर आपोआपच मूल छोटे छोटे निर्णय घ्यायला लागेल, त्यातनं ते तो ॲक्शन स्टेप्स घ्यायला लागेल आणि त्यातनं त्याचं एक Independent व्यक्तिमत्व घडायला मदत होईल. अदरवाईज अठरा वर्षाचं मूल तुमचं प्रत्येक गोष्ट ऐकतंय पण कुठलीच ॲक्शन तो घेऊ शकत नाही अशी अवस्था येईल आणि हे अजिबात हितावह नाही. तुमच्या मुलाला Independent करण्यासाठी त्याला लहानपणापासून छोटे छोटे निर्णय घेऊ द्या आणि त्याच्याबरोबर स्ट्रॉंगली उभे राहा. काही लागलं तर anubhuti पण आहेत तुमच्याबरोबर. All the best.